नमस्कार. श्रावणातल्या कहाण्यांच्या मालिकेत आज ऐकूया शुक्रवारची जिवतीची कहाणी. एक आटपाट शहर होतं. तिथे मीरा नावाची एक स्त्री राहत होती. मीरेची दोन्ही मुलं तिच्या जवळ नव्हती. मीरा आणि तिचे पती दोघंच घरात होते. मुलगा परदेशी नोकरीसाठी गेलेला तर मुलगी शिक्षणासाठी परगावी. श्रावण महिना आला तसं घराघरात सणावाराचा आनंद दिसू लागला. मीरेच्या मैत्रिणी रमा, उमा, राधा यांची लगबग तयारी पाहून मीरा मनात खट्टू झाली. आपल्या घरी कुणीच नाही दोघांशिवाय, त्यातही एकाला मधुमेह, दुसऱ्याला हृदयविकार. सणवार करायचे तरी कसे आणि कुणासाठी? मीरेच्या मनात विचार आला, जिवंतिकेची पूजा, आदित्य राणूबाईचं व्रत, पिठोरीची पूजा, या सगळ्या पूजा, ही व्रत मी करायची कशाला, तर मुलं आहेत म्हणून. पण ती असणार जगात कुठेतरी, त्यांना ना प्रसाद मिळणार ना माझी भावना समजणार. मीरेचं मन तिच्या सखीला राधेला समजलं. ती म्हणाली, मीरे, अगं तुला वाटतंय की मुलं जवळ नसताना संततीसाठीची व्रत करायची का नाही? अगं पण जिवंतिकेची पूजा ही काही फक्त कागदाची पूजा नाही, ती पूजा आहे तिच्या बाईपणाची आणि आईपणाची. मुलाबाळांनी वेढलेली लेकूरवाळी जीवती बघ कशी समाधानी तृप्त दिसते. संसारात गुंतलेली बाईसुद्धा अशीच असते. संसाराच्या जंजाळात पाय गुंतला म्हणून तिला नेहमी वाटत राहतं की मी बांधली गेलीये, जखडली गेलीये. पण हे प्रेमाचं बंधन तिला सुखावणारही असतं. माझ्याशिवाय कुणाचं पान हलत नाही ही सुखावणारी लटकी तक्रार बायका नेहमी करतात. भोवतालच्या गोतावळ्यानंच त्या समृद्ध होत असतात. तिच्या नसण्यानी जर कुणालाच फरक पडला नाही तर तिला नक्कीच जास्त वाईट वाटेल. अगं अगदी त्याच वेळी त्याच दिवशी मुलं असावीत, त्यांना औक्षण करावं, पुरण घालावं, असं खरंच होणार आहे. जेव्हा केव्हा मुलं असतील तेव्हा काही कारणानं त्यांना औक्षण करायची संधी सोडू नकोस. आशीर्वाद देताना मस्तकाला केलेल्या स्पर्शातून सांग की तुझं त्यांच्यावर किती प्रेम आहे. कहाणीतल्या आईसारखंच प्रत्येक आईला वाटत असतं की आपलं मूल कुठेही असलं तरी ते सुखरूप असावं. माणूस कितीही प्रगत झाला आणि कितीही वेगळ्या जगात जगायला लागला, भौगोलिक अंतर वाढलं, तरी सुद्धा ही भावना अगदी जशीच्या तशीच आहे.
संततीसाठीची व्रत करून तुझं बाईपण आणि आईपण साजरं करत असताना आता तुला वाटेल की राधेला तर स्वतःचं मूल नाही, पण माझ्या हाडामासाचं मूल नसलं तरी माझ्याकडे राहणाऱ्या माझ्या भाच्याविषयी मला अगदी तशीच भावना आहे आणि त्याच्या माझ्या नात्यामुळेच मी आईपण अनुभवतीये. मी संततीसाठीचं व्रत त्याच्यासाठी तर करते. राधाचं सांगणं ऐकून मीरेला एक नवीनच दृष्टी मिळाली. आईपणाचा, बाईपणाचा एक नवा आयाम समजलेली मीरा मुलं भेटल्यावर औक्षण करायला लागली. कधी कधी तर व्हिडिओ कॉलवर औक्षण करायला लागली. राधेला आणि मीरेला समजलेला व्रताचा भाव तुम्हा आम्हालाही समजो अशी ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.
देव जरी मज कधी भेटला, माग हवे ते माग म्हणाला, म्हणेन प्रभुरे माझे सारे, म्हणेन प्रभुरे माझे सारे, जीवन देई मम बाळाला. देव जरी मज, देव जरी मज कधी भेटला. कृष्णा गोदा स्नान घालू दे, रखुमाबाई तीट लावू दे, ज्ञानेशाची गाऊन ओवी, ज्ञानेशाची गाऊन ओवी, मुक्ताई निजवू दे तुझला. देव जरी मज, देव जरी मज कधी भेटला.
श्रावणातल्या या नव्या कहाण्या तुम्हाला कशा वाटतायत ते आवर्जून कळवा. आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसलं तर अगदी आवर्जून करा.